नमस्कार. आज आपण ज्ञान वाटा नावाच्या एका नवीन व्यासपीठाबद्दल बोलणार आहोत. चला तर मग यातील प्रत्येक पैलू उलगडून पाहूया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय. ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे. केवळ दोन सैन्यांचं भांडण नव्हतं, तर ही लढाई होती स्वाभिमान आणि सत्तेची. खरं तर ह्या एकाच वाक्यात ना इतिहासातल्या एका जबरदस्त संघर्षाचं सगळं सार दडलेलं आहे. चला, आज आपण महाराणा प्रताप यांच्या त्या अद्वितीय संघर्षाची कहाणी समजून घेऊया. मुघल साम्राज्याविरुद्ध त्यांनी दिलेला तो लढा या स्रोतांच्या आधारे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. ही संपूर्ण कहाणी आपण पाच भागांमध्ये उलगडणार आहोत. सुरुवात होईल दोन राजकुमारांपासून, मग पाहूया त्यांची ती अतूट शपथ, त्यानंतर हळदीघाटीचं ते केशरी रणांगण, तिथून युद्धाचा पुनर्जन्म कसा झाला ते, आणि सगळ्यात शेवटी शत्रूने सुद्धा त्यांचा आदर का केला हेही आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ही गोष्ट सुरू होते दोन अशा महान व्यक्तींपासून जे जणू काही दोन वेगवेगळ्या जगांचं प्रतिनिधित्व करत होते आणि ज्यांची नियतीच होती एकमेकांसमोर उभी ठाकण्याची. इथे बघा, एका बाजूला आहे अफाट विस्तारणारं मुघल साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला मेवाडचे एक छोटं पण स्वाभिमानी राज्य. ही लढाई खरं तर डेव्हिड आणि गोलियात सारखीच होती. एकीकडे विस्तार आणि एकत्रीकरणाची रणनीती होती, तर दुसरीकडे आपलं सार्वभौमत्व, आपली भूमी वाचवण्यासाठीचा संघर्ष होता. आणि गंमत बघा, ह्या दोघांच्या आयुष्याची वेळ रेषा पाहिली की कळतं की त्यांचे मार्ग लहानपणापासूनच जणू काही एकमेकांना टक्कर देण्यासाठीच तयार होत होते. पंधराशे चाळीसमध्ये प्रताप यांचा जन्म झाला आणि फक्त दोन वर्षांनी पंधराशे बेचाळीसमध्ये अकबरचा, आणि पुढे जाऊन दोघेही आपापल्या राज्याचे प्रमुख बनले. नियतीचा खेळच होता हा. तर प्रताप सिंहासनावर आले आणि इथूनच खरा तणाव वाढायला लागला. आणि याच काळात त्यांनी एक अशी प्रतिज्ञा घेतली जिने इतिहासाला एक वेगळंच वळण दिलं. हे ही फक्त शपथ नव्हती, हा महाराणा प्रतापांचा दृढनिश्चय होता. विचार करा, जोपर्यंत मेवाड स्वतंत्र होत नाही तोपर्यंत महालात राहायचं नाही, पलंगावर झोपायचं नाही, सोन्या चांदीच्या भांड्यात जेवायचं नाही. स्वतःसाठीच्या सगळ्या ऐशारामाचा त्याग करून मातृभूमीसाठी जगण्याची ही प्रतिज्ञा होती. यावरूनच त्यांच्या वचनबद्धतेची कल्पना येते.
आता अकबरला वाटलं की हे प्रकरण मुत्सद्देगिरीने सुटेल. त्याने प्रयत्नही खूप केले. एकामागे एक चार दूत पाठवले. पहिला आला जलाल खान कोरची, त्याला नकार मिळाला. मग आले मानसिंग, तिथे तर प्रकरण आणखीच चिघळलं. त्यानंतर भगवंतदास आले, राजा तोडरमल आले, पण प्रतापांनी कोणालाच होकार दिला नाही. आणि प्रत्येक अयशस्वी प्रयत्नासोबत युद्धाची शक्यता अधिकच गडद होत गेली. आणि मग आला तो क्षण, ती जेवणाची घटना. ही काही साधीसुधी गोष्ट नव्हती. असं म्हणतात की हीच ती ठिणगी होती ज्याने पुढे युद्धाचा वणवा पेटवला. झालं असं की प्रतापांनी मानसिंगसोबत जेवायला बसण्यास साफ नकार दिला. त्यांचं म्हणणं होतं की ज्या राजपूताने आपल्या घरातल्या स्त्रीचं लग्न एका तुर्काशी लावून दिलं, त्याच्यासोबत आम्ही एका ताटात जेवणार नाही. हा स्वाभिमानाचा प्रश्न होता. आणि मग मानसिंगने जाता जाता इशारा दिला, जर युद्धाची इच्छा असेल तर ती लवकरच पूर्ण होईल. पुढची भेट रणांगणावर. बस, इथेच मुत्सद्देगिरी संपली. आता बोलणार होत्या त्या फक्त तलवारी. आणि अखेर तो दिवस उजाडलाच. अठरा जून पंधराशे शहात्तर. ठिकाण हल्दीघाटी. तिथल्या पिवळ्या मातीत इतिहासातील एक अशी लढाई लढली जाणार होती जी आजही अजरामर आहे. ही लढाई होती शौर्याची, स्वाभिमानाची. पण ही लढाई किती विषम होती याचा अंदाज आपल्याला या आकड्यांवरून येईल. मुघलांचं सैन्य होतं दहा हजारांपेक्षा जास्त आणि त्यांच्यासमोर प्रतापांचे सैन्य होते फक्त तीन हजार. म्हणजे साधारणपणे एका मेवाडी योद्ध्यासमोर चार मुघल सैनिक. तरीही ते लढले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे संख्याबळ कमी असूनही मेवाडच्या सैन्याने इतका जबरदस्त आणि अचानक हल्ला चढवला की सुरुवातीला तर मुघल सैन्याची अक्षरशः दाणादाण उडाली. त्यांची पहिली फळी तर पूर्णपणे मोडून काढली गेली. इतका तो हल्ला भयंकर होता. या युद्धात फक्त माणसंच नाही तर हत्तीसुद्धा लढले. मेवाडचा एक प्रसिद्ध हत्ती होता रामप्रसाद. त्याने तर मुघल सैन्यात असा काही धुमाकूळ घातला की विचारू नका. पण दुर्दैवाने त्याचा माहूत मारला गेला आणि तो शत्रूच्या हाती लागला. पण त्याची स्वामिनिष्ठा बघा, पकडल्यानंतर त्याने तब्बल अठरा दिवस अन्नपाणी घेतलं नाही आणि अखेर प्राण सोडले. आणि मग आला तो क्षण ज्याची सगळे वाट पाहत होते. प्रताप विरुद्ध मानसिंग. प्रतापांचा घोडा चेतक, त्याने थेट मानसिंगच्या हत्तीवर उडी घेतली आणि त्याच क्षणी प्रतापांनी आपला भाला फेकला. मानसिंग थोडक्यात वाचला, पण या एका क्षणाने संपूर्ण रणांगणाचं वातावरणच बदलून टाकलं. पण या हल्ल्यानंतर प्रताप शत्रूच्या गराड्यात सापडले. त्यांना वाचवणं अशक्य वाटत होतं. आणि तेव्हाच त्यांचे एक सरदार झाला मानसिंग पुढे आले. त्यांनी एक अभूतपूर्व बलिदान दिलं. त्यांनी प्रतापांची राजचिन्हे स्वतःच्या अंगावर घेतली आणि मुघल सैन्याला वाटलं की हेच प्रताप आहेत. सगळा हल्ला त्यांच्यावर झाला आणि या गोंधळात प्रतापांना तिथून बाहेर पडायला वेळ मिळाला.
हळदीघाटीमध्ये जे झालं तो शेवट नव्हता, तर एका नव्या युद्धाची सुरुवात होती. आता लढाई रणांगणावर होणार नव्हती. प्रतापांनी आपली रणनीती पूर्णपणे बदलली होती. त्यांनी आता गनिमी काव्याचा मार्ग स्वीकारला होता. आणि याच काळात चेतकची ती अजरामर स्वामीनिष्ठा दिसली. तो बिचारा गंभीर जखमी झाला होता, पण तरीही त्याने एका उडीत एक मोठा ओढा पार केला आणि आपल्या मालकाला, प्रतापांना सुरक्षित ठिकाणी पोचवलं आणि तिथेच त्याने आपले प्राण सोडले. प्रताप आणि चेतकचं हे नातं खरंच इतिहासात अमर आहे. तर ही नवी रणनीती काय होती? गनिमी कावा. प्रतापाने अरवलीच्या डोंगरांना आपलं घर आणि शस्त्र दोन्ही बनवलं. डोंगरांमधून अचानक हल्ले करायचे, तिथल्या भूभागाचा पुरेपूर फायदा घ्यायचा. स्थानिक भील जमातींची साथ तर होतीच आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुघलांचे रसद पुरवणारे मार्गच तोडून टाकायचे. या डावपेचांनी त्यांनी मुघल सैन्याला अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. आणि या नव्या रणनीतीला यश किती मिळालं हे या एका आकड्यावरून समजतं. तब्बल छत्तीस हजार. पंधराशे ब्याऐंशीच्या दिवेरच्या लढाईनंतर छत्तीस हजार मुघल सैनिकांनी शरणागती पत्करली. हा एक प्रचंड मोठा आणि निर्णायक विजय होता. प्रतापांच्या शौर्याच्या तर अनेक कथा आहेत, पण एक कथा त्यांच्या ताकदीबद्दल सांगितली जाते जी ऐकून अंगावर काटा येतो. असं म्हणतात की एका लढाईत त्यांनी बहलोल खान नावाच्या एका मुघल सरदारावर असा काही वार केला की तो सरदार आणि त्याचा घोडा हे दोघेही एकाच वाराने दोन तुकड्यांमध्ये विभागले गेले. आणि आता आपण येतोय या कहाणीच्या शेवटच्या टप्प्याकडे, प्रतापांच्या आयुष्याचा अंतिम काळ. त्यांनी आपलं बरचसं मेवाड परत मिळवलंच, पण त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या सर्वात मोठ्या शत्रूच्या मनात सुद्धा स्वतःबद्दल आदर निर्माण केला. जेव्हा प्रतापांच्या मृत्यूची बातमी अकबराच्या दरबारात पोहोचली, तेव्हा तिथे दुरसा आढा नावाचे एक कवी होते. त्यांनी एक कविता म्हटली आणि तिचा सार असा होता की हे प्रताप, तुम्ही कधीही शाही शिक्का तुमच्या घोड्यावर लागू दिला नाही, तुम्ही कधी झुकला नाहीत आणि आज तुमच्या मृत्यूची बातमी ऐकून बघा, खुद्द सम्राटाचं मस्तक झुकलं आहे आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू आले आहेत. प्रताप, तुम्हीच जिंकलात. हा हा होता त्यांचा खरा विजय. आणि जाता जाता हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. एक असा शासक ज्याने कितीही कठीण परिस्थिती आली तरी आपलं सार्वभौमत्व कधीच सोडलं नाही, कधीही हार मानली नाही, त्याची ही कहाणी आजच्या काळात आपल्याला प्रतिकार आणि स्वाभिमानाबद्दल काय सांगून जाते याचा विचार नक्की करायला हवा.